नमस्कार मित्रांनो, आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस. आज पी एम किसानचा सतरावा हप्ता दुपारी एक वाजेनंतर शेतकरी बांधवांच्या खात्यावर येण्यास सुरुवात होणार आहे, असे भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंहजी चौहान यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. आणि तसंच मात्र हेच शेतकरी बांधव सदर योजनेस पात्र होणार आहेत, ज्या शेतकरी बांधवांनी या अगोदर लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि बँक सीडिंग कंप्लीट केलेली आहे. मात्र ज्या शेतकरी बांधवांनी अजूनही आपली लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि बँक सीडिंग इनकम्प्लीट आहे, अशा शेतकरी बांधवांना या दोन हजारच्या पी एम किसानच्या हप्त्यापासून वंचित राहावं लागू शकत असतं. त्यामुळे अजूनही जे शेतकरी बांधव आपली आधार सीडिंग केलेली नाही, लँड सीडिंग केलेली नाही, अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपली लँड सीडिंग व आधार सीडिंग करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला पी एम किसानच्या दोन हजारच्या हप्त्याचा लाभ घेता येईल. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.